मांडीला बेल घालतो वाकून, ज्योतीचं नाव घेतो सर्वांचा मान राखून.
तिच्या पोळीवर तूप सोड, तुपाची धार, मंदार रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार.
रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं कुर्वन्तु. शुभमंगल सावधान माळाकार परस्परे करणा.
लग्न समारंभातील गडबड, सर्वत्र प्रसन्न वातावरण, नवरी मुलीच्या चेहऱ्यावर नव्या घरी जाण्याचा आनंद आणि आपले राहते घर सोडून जाण्याचे दुःख, असे चित्र कोल्हापुरातील एका लग्न सोहळ्यात पाहायला मिळाले. फरक फक्त इतकाच होता की मुलीचे माहेर म्हणजे एखादे घर नसून ती एक संस्था होती. कोल्हापुरातील बाल कल्याण संकुल असे या संस्थेचे नाव. याच ठिकाणच्या म्हणजे कोल्हापूर जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटना बाल कल्याण संकुल संचलित कैलासवासी डॉक्टर अहिल्याबाई दाभोळकर महिला आधारगृह या विभागातील ज्योती या मुलीचा विवाह सोहळा नुकताच मोठ्या थाटामाटात पार पडला. एकूणच आपले माहेर सोडून जाताना इतर मुलींप्रमाणे तिच्याही डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावर नव्या आयुष्याबद्दल उत्साह दिसत होता.
आज आमच्या बालकल्याण संकुलमध्ये ज्योती आणि मंदार यांचा शुभविवाह अत्यंत थाटामाटामध्ये झाला. आजचं हे 73वं लग्न आहे आणि त्यामुळे आमच्या मुला मुलींनी फार मोठा आनंद या ठिकाणी साजरा केलेला आपण पाहिलेला आहे. समाजातील सर्व दानशूर व्यक्तींनी या मुलीसाठी कन्यादानासाठी डॉक्टर हेंद्रे साहेब आणि त्यांच्या मिसेस यांनी या ठिकाणी भाग घेतला. आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय व्ही बी पाटील साहेब आणि त्यांच्या हाताखाली आम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतोय, त्याचा आज आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं. आज या संस्थेमध्ये 240 मुलं आणि मुली आहेत आणि आज सगळ्यांच्या आमच्या घरातलं हे लग्न आहे अशा आविर्भावात सर्वांनी या ठिकाणी भाग घेतला. त्याचबरोबर समाजातील सर्व लोकांनी येऊन या ठिकाणी मुलीला आणि मुलाला आशीर्वाद दिला. त्याचबरोबर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सुद्धा आम्ही आनंद व्यक्त करतोय. आपण सर्वजण न्यूज प्रेसवाले सगळे या विवाह सोहळा हा तुमच्या घरातील असल्यासारखं आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्वांनी आमच्या या बाल संकुलकडे अनाथ निराधार जरी म्हटलं गेलं असलं तरी तुम्ही सर्वजण त्यांचे पालक आहात आणि त्याचमुळे या ठिकाणी एवढं चांगलं काम होऊ शकते अशी माझी या पाठीमागची भावना आहे.
तिच्या पोळीवर तुपाची धार, मंदार रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. माझं नाव ज्योती. माझं शिक्षण 12वी झालंय. 12वी नंतर माझा टॅलीचा कोर्स झाला आहे. त्यानंतर या संस्थेने माझ्यासाठी माझ्या मर्जीनुसार वर शोधून दिला आहे आणि या संस्थेनं माझं खूप कल्याण केलं आहे. ते माझं मोठं होऊन माझं लग्नापर्यंत सर्व काय पाहिलं आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. आता माझं लग्न म्हणजे झालं आहे, त्यामुळे मी खूपच खुश आहे.
नमस्कार, माझं नाव मंदार संजय खटावकर. मी आरपी ग्रुप ऑफ कंपनीमध्ये सर्व्हिसला आहे. बालकल्याण संकुलमधील मुलगी करण्याचा उद्देश म्हणजे की समाजासाठी आपण काहीतरी केले पाहिजे, या उद्देशाने मी या बालकल्याण संकुलमध्ये मुलगी निवडली. धन्यवाद. आम्ही पुढे सुखाचा संसार करू, चांगला करू.
दरम्यान प्रत्येक मुलीचं आयुष्य हे लग्नानंतर बदलत असतं. तिला आयुष्याच्या जोडीदारासोबतच स्वतःचं असं एक नवीन घर, एक नवा परिवार मिळत असतो. त्यामुळेच सुखी मनाने ज्योतीने देखील आपल्या नव्या आयुष्यात पाऊल टाकलंय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.